Bachchu Kadu हे मुंबईसाठी रवाना झालेत. बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी बैठकीचं आमंत्रण दिलेलं आहे. याशिवाय 41 जणांना आमंत्रण देण्यात आलंय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचं महसूल, कृषी मंत्री, कृषी राज्यमंत्री राजू शेट्टी, महादेव जानकर, अजित नवलेंना देखील या बैठकीचं निमंत्रण देण्यात आलंय. मुख्य सचिवांसह 30 विभागांचे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव हे बैठकीमध्ये सहभागी होतील. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक आयोजित करण्यात आली. संध्याकाळी 7 वाजता ही बैठक पार पडेल. कडूंच्या निवेदनासह 7 एप्रिलच्या बैठकीनंतर या निर्णयांचा आढावा होऊ शकतो आणि शेतकरी आंदोलनावरून निर्माण झालेली कोंडी आता या आंदोलनानंतर फुटणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bachchu Kadu, महादेव जानकर, राजू शेट्टी, अजित नवले या शेतकरी नेत्यांना आमंत्रण देण्यात आलेलं आहे. तर Devendra Fadnavis, Ajit Pawar, Eknath Shinde आणि चंद्रशेखर बावनकुळे या मंत्र्यांना देखील या बैठकीचं आमंत्रण देण्यात आलेलं आहे. दरम्यान हीच बैठक आता काही वेळातच सुरू होणार आहे. संध्याकाळी 7च्या दरम्यान या बैठकीला.